HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
भारत माता की जय. अमर है, अमर है. श्यामा प्रसाद जी मुखर्जी.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी.
आज या ठिकाणी छावणी पोलीस स्टेशन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी जमलेत. मध्यचे माजी आमदार आसिफ शेख यांच्या विरुद्ध या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. औरंगजेब ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई खाना खाए और ये एक अच्छी तरीके से औरंगजेब सब धर्म, सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ और राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.
विषय सोपा आहे. या औरंग्याने आपले हजारो लाखो लोक मारली. या धर्मविरोधी, हिंदुस्थान विरोधी औरंग्याची वाहवा येथे चालू देणार नाही, खपवून घेतली जाणार नाही. आणि त्या विचाराचं कोणी उदात्तीकरण करत असेल तर त्याला चिरडून काढण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू.
दुर्दैव आहे, ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही.
म्हणून या अशा धर्मविरोधी, हिंदुस्थान विरोधी विचारांचा आम्ही निषेध करतो आणि त्या विचारांना या ठिकाणी जो वाहवा करतो अशा माजी आमदाराचा देखील आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. धन्यवाद.
माजी आमदार आसिफ शेख याचा जाहीर निषेध असो.
या आसिफ शेखचं करायचं काय? या आसिफ शेखचं करायचं काय? आसिफ शेख मुर्दाबाद!
या संपूर्ण भारताच्या इतिहासामध्ये अतिशय क्रूर आणि नालायक शासनकर्ता जर कोणी असेल तर तो औरंग्या होता, उर्फ औरंगजेब. या औरंगजेबला जर कोणी पवित्र म्हणत असेल, हा आसिफ शेख जर त्याला पवित्र म्हणत असेल, तर खऱ्या अर्थाने आता आसिफ शेखला मानसिक रोगतज्ञाची गरज आहे. लवकरात लवकर त्याचे उपद्रव वाढण्यापेक्षा लवकरात लवकर त्याच्यावर उपचार करणे आवश्यक आहे, असं माझं मत आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! आसिफ शेख मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! आसिफ शेख मुर्दाबाद!
भारतामध्ये एक क्रूर शासक औरंगजेब याने हिंदूंची धार्मिक स्थळं उद्ध्वस्त केली. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या केली. असा औरंगजेब आणि त्या क्रूर औरंगजेब किंवा क्रूर शासक औरंगजेब याच्याबद्दल मालेगावचा विकृत माजी आमदार आसिफ शेख यांनी गौरवोद्गार काढले आणि त्यांनी सांगितलं की अतिशय साधा माणूस होता, टोपी शिवून तो स्वतःचा उदरनिर्वाह करत होता. ज्या माणसाने स्वतःच्या बापाला कैदेमध्ये ठेवून मारलं, ज्या माणसाने स्वतःच्या सख्या भावांची हत्या केली आणि राजगादीवर बसण्यासाठी त्याने अनेक धर्म, अनेक जाती यांच्यामध्ये विध्वंस निर्माण केला, असा हा क्रूर शासक याच्याबद्दल जर कधी या ठिकाणी हा माजी आमदार अशा पद्धतीचं विकृत वक्तव्य करत असेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीने आसिफ शेख यांचा मी जाहीर निषेध करतो आणि त्यांना ठणकावून सांगतोय की मतांच्या बेरजेसाठी किंवा आगामी येणाऱ्या निवडणुकीसाठी जर तुम्ही असं क्रूर कृत्य करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टीच नव्हे परंतु समस्त मालेगावची जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण देशामध्ये हा संदेश देतोय की असा जो क्रूर किंवा या ठिकाणी असा आमदार असेल या बेरजेच्या राजकारणासाठी किंवा पोलरायझेशन म्हणून जर कधी तो वक्तव्य करत असेल तर अशा आमदाराचा देशभर निषेध व्हावा आणि अशांना समाजामध्ये सुद्धा विकृत म्हणून यांना हकालपट्टी करावी किंवा यांचा निषेध करावा, हे या ठिकाणी मी अशा पद्धतीची मागणी करतोय. आसिफ शेख यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आसिफ शेख यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
कबर आहे ना जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. अफजल खान ज्या वेळेला इथे आला, इतिहास कशासाठी वाचायचा? इतिहासातलं बोध घेण्यासाठी वाचायचा.
अफजल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली, तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली, तिथेच त्याला पुरला. मराठीत एक फार अप्रतिम जो शब्द आहे ना, पुरून उरीन, तो तो आहे, तुला पुरीन आणि उरीन.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.